काँग्रेस किसान आघाडी जिल्हा अध्यक्ष अतुलभाऊ सिरसाट यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सामान्य रुग्णालय खामगांव येथे गोरगरीब रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना भोजनदान वाटप करण्यात आले. यावेळी अतुलभाऊ सिरसाट व त्यांच्या पत्नी सौ शालिनीताई सिरसाट तसेच त्यांचे नातेवाईक व गौतमभाऊ गवई, उद्योजक तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष हे सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे, डबा वगैरे हातात नका आणू. डब्बा, थैली, बॉटल काही हातात नका घेऊ माऊली. पेपरमध्ये जेवण घेता येत नाही, मग सांडून जाते ते.
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. आज वीस एप्रिल, माझ्या मोठ्या मुलाचा अकरावा वाढदिवस आणि त्या निमित्तानं महात्मा फुले सामान्य रुग्णालय खामगाव या ठिकाणी लॉयन्स क्लब क्लबच्या माध्यमातून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना अन्नदानाचं आज खऱ्या अर्थानं पुण्याचं काम आमच्या हातून आमच्या बाळाच्या वाढदिवसानिमित्त झालं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं आणि हे सर्वश्रेष्ठ दान लॉयन्स क्लबच्या माध्यमातून अनेक रुग्णांपर्यंत लॉयन्स क्लब गेल्या कित्येक वर्षापासून पोहोचवत आहे. आपणही आपल्या घरामध्ये कोणाचा वाढदिवस असेल, महापुरुषाची पुण्यतिथी, महापुरुषाची जयंती किंवा काही जे काही तुम्ही प्रोग्राम करता, तर असे प्रोग्राम घरी तर आपण करतोच, परंतु सामान्य रुग्णालय खामगाव या ठिकाणी जे रुग्ण आहेत आणि त्यांचे नातेवाईक आहेत की जे ऍडमिट असतात, अशा लोकांची भूक जर आपण भागवली तर खरंच सांगतो, खूप पुण्य लाभतं. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की भुकेल्याची भूक आणि तहानलेल्यांची तहान जर आपण भागवली तर खऱ्या अर्थानं खरं पुण्य आपण संपादन करतो आणि आपल्या मेहनतीला आपण जे काही आपण कमावतो त्याच्यामध्ये आपल्याला बळकटी मिळते. म्हणून माझी या खामगाव मतदारसंघातील शहरातील दानदात्यांना विनंती असेल की लायन्स क्लबच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अन्नदान करावं. आम्ही पण केलं, आपणही करावं आणि हे पुण्याचं काम या ठिकाणी संपादन करावं. माझ्या आदर्शला अकराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना या रुग्णांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आशीर्वाद सुद्धा मिळाला. मी खरंच मी स्वतःला धन्य समजतो की ही जी काही प्रक्रिया आहे किंवा हे जे काही आम्ही या ठिकाणी अन्नदान केलंय लायन्स क्लबच्या माध्यमातून झालं. मी लायन्स क्लबच्या सर्व टीमचे पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या सारख्याला या ठिकाणी संधी आपण प्राप्त करून देता. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय गजानन.